नमस्कार, मी जया माझ्या sonchafa simply creative या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गुजराती पद्धतीच्या dal dhokli किंवा आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो डाळ फळं किंवा डाळीतल्या चकुल्या. तर चला आपण आज सुरुवात करूया. त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत त्यानुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर घालायची आहे छोटा, दोन चमचे ओवा घालायचा आहे हातावर बारीक करून, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित असं खूप सैल नाही खूप घट्ट नाही असं मध्यम असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण डाळीसाठी सात आठ लसणाची पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या, थोडं तिखट पाहिजे असते ही डाळ, चार पाच आल्याचे तुकडे घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित हे भरडसर वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी एक पळी तेल घ्यायचं आहे, त्यात राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. व्यवस्थित वाटून घेतलेलं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं त्याच्यावर आणि त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान परतून घेतलं की मग त्याच्यामध्ये आपण जी डाळ कुकरमध्ये लावून शिजवून घेतली आहे त्याचं आधी पाणी टाकायचं आणि त्यानंतर ती डाळ आपली घोटून घ्यायची चांगली आणि घोटवलेली डाळ ओतायची. ती पूर्ण पेस्ट करायची नाही, डाळीमध्ये थोडेसे दाणे राहिले पाहिजेत तर ते छान लागतात. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात जसे मेंबर असतील त्यानुसार तुम्ही पाणी त्याच्यात वाढवायचं आहे आणि त्या पाण्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे चवीनुसार. व्यवस्थित मीठ टाकायचं आहे कारण ह्याला मिठाचं प्रमाण योग्य असेल तर ते dal dhokli खूप छान लागतात. आणि भरपूर पाणी घालायचं आहे कारण ते शिजल्यानंतर ॲटोमॅटिक दाट होऊन जातं ते, त्याच्यामुळे त्याला आधी पाणी भरपूर लागतं. त्यामुळे व्यवस्थित त्यात पाणी घाला, कोथिंबीर घाला आणि त्याला मंद गॅसवर चांगली उकळी येऊ द्या. तोपर्यंत आपण आपल्या पीठ जे भिजवून ठेवलं आहे त्याच्या लाट्या करून घेऊ आणि त्याला चाकूने सुरीने कापून त्याच्या आपल्याला चकुल्या म्हणजेच ढोकळी करायची आहेत.
शंकरपाळीच्या आकाराचे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते हळूहळू आपल्याला डाळीत टाकायचं आहे.
प्रेझेंटेशन प्रेझेंटेशनला महत्त्व द्या.
तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच काही घरात विशेष बनवलेले पदार्थ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. बघा, डाळीला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे कटिंग केलेल्या चकुल्या टाकायच्या आहेत आणि त्याला चांगलं दहा पंधरा मिनटं व्यवस्थित शिजवू द्या. ह्याला माझ्याकडून पीठ जास्त लागले, पीठ जास्त लावू नका लाटताना, पीठ जास्त लागलं केलं आहे माझ्याकडून. तर व्यवस्थित शिजू द्या पंधरा मिनटं. शिजल्यावर बघा असा त्याला घट्टपणा येतो. नंतर एखादा बाउलमध्ये काढून घ्या आपल्याला खाण्यासाठी आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर सजवा आणि ह्या गरम गरमच खायला खूप छान लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या प्रकारे ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये.